जय मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण व्हिडिओ काढतोय. आज आपण टेकडीवरती आलो. आपल्या पायऱ्या मारून झाल्यात आणि हिल मारून झालंय. पण हे चालू असताना आपल्या या गावामधल्या एक थेटेवाडी या गावामधल्या एक खामगळ आजी आपल्या सर्व मुलांसाठी चहा घेऊन आल्यात. सर्वात प्रथम आपण आजींचं आपल्या अकॅडमीतून सगळ्यांनी जोरदार टाळ्या स्वागत करूया. कारण विद्यार्थी जो आहे, विद्यार्थी त्यांनी कष्ट करताना पाहतात दररोज, दर दर गुरुवारी कष्ट करताना पाहतात. दर गुरुवारी आजी माझ्या बाबा की सर आम्ही चहा आणू का मुलांना, आम्ही ह्या गुरुवारी नाही त्या गुरुवारी, असं पुढं पुढं करत आजचा आजींचा चहा हा नक्की आपल्या सगळ्यांसाठी. तुम्ही जर पाहत असाल पुढं ना कॅमेरा, ते बघा, ह्या इथं चहा बनवायचं काम चालू आहे सगळं, बरोबर ना? ह्या आहेत आजी. आजी या पुढं ना. आजी तुम्ही मुलांसाठी सर्व मुलांसाठी चहा आणलाय, बरोबर? मला बोलायचं आहे आजी, तुमच्यापाशी माईक आहे, बरोबर? तुमचं नाव सांगा आधी.
संपूर्ण सांगायचं.
हा संपूर्ण सांगा तुमच्या नवऱ्यासहित.
द्वारका बेवा खामो.
बरं, तुम्ही काय करतात? शेती करतात ना? बरं बरं. आणि दर तुम्ही पाहिलं असाल दररोज शेती सकाळ दिवस उगल्यापासून ते दिवस मावळेपर्यंत शेतकरी कुटुंबामधल्या तर तुम्ही जर सगळ्याला माहीत असाल, पण तरी पण जे मुलांबद्दल जी भावना असते नाही का, जे मुलं असतात व त्यांची तळमळ प्रॅक्टिस करताना तळमळ पाहून आजीने आपल्यासाठी चहा आणलाय. आजी तुम्हाला असं कसं वाटलं बरं, तुम्हाला असं का का वाटलं बरं या मुलांना चहा पाजावा म्हणून?
वाटलं देवाच्या दारात पाजावं म्हणून.
म्हणजे या महादेवाचं मंदिर आहे म्हणून तुम्हाला वाटलं.
हा हा.
बरं बरं बरं. सर्वात प्रथम दररोज जेव्हा बघा तुम्ही पाहत असाल, दर गुरुवारी जेव्हा आपण येत असतो तेव्हा प्रत्येक मुलाला आजी एकच सांगतात की बाळा तू पळ, भरती झाला पाहिजेत. म्हणजे आजीची एक तळमळ हीच आहे की त्या मुलांनी पळायला पाहिजेत, भरती व्हायला पाहिजेत, बरोबर? आजी आपण दररोज शेती करत आहात, आता पाऊस नाही, आता आपल्याला काय वाटतं बरं?
मस्त असा वाटतो.
बरं, तुम्हाला पोरं किती?
एक,
एक पोरग, पुरी दोघांत लग्न झाले, संसार चांगला सुखात चाललाय.
दोन. होय. हा.
बरं बरं. तुम्ही पाहत असाल आजी आपल्या सगळ्यांसाठी चहा घेऊन आल्यात. आजीची आपण छोटीशी एक मुलाखत घेतल्या, कारण ह्या छोट्याशा गावामधून ते आपल्या सर्वांसाठी चहा घेऊन आल्यात. आणि हे जर तुम्ही पाहत असाल आमचे सर्व मुलं चहा पिण्यासाठी आतुरत आहेत. हो, तुम्ही कप नाही घेतले का? कप दे बाबा, कप दे. कप किती प्याला चहा तू? तनपुरे, तू किती प्याला? तुम्ही बघा पाहिला असेल आमच्या तनपुरे साहेबांनी जे पायऱ्या नाही मारल्या पण पाच कप प्यालाय, बरोबर? पूर्वी तुम्ही किती प्याला ग? एक बी नाही. मग आपण पुढची शूटिंग चहा पिताना काढू, बरोबर ना? तुला किती भेटला आता? तुला मुंबई तुला ते बघा आता ते कप पिऊन तो धुवून दाखवतो आम्हाला. नक्की सांग, खोटं बोल नको. ए वा आपला कोणतं तुला किती भेटले? इकडे त्या फोकस करा. किती तुम्ही पाहत असताल एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व मुलं आजीने जो चहा केलाय त्या चहाच्या फुरका मारत सगळे मुलं चहा पित आहेत. तुम्ही पाहत असताल आता थोड्या वेळात हे चहाचा स्वाद घेणार आहेत, बरोबर? हातामध्ये येतं.
गाडी येते का?
ओळखा तुम्ही.